नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर याच्या अगोदर आपण आपली तुर शेंडे छाटणी याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ तयार केला होता आणि तुम्ही पाहू शकता त्याचा रिझल्ट. आज जवळजवळ आपण चाळीस दिवसानंतर पस्तीस ते चाळीस दिवस झाले त्याच्या एक आपण शेंडे छाटणी केली होती. तर त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण पुन्हा शेंडे छाटणी चालू केलेली आहे तुरीची. ऐंशी ते नव्वद दिवसानंतर आपल्याला तुरीची शेंडे छाटणी घ्यावं लागते परत. तर शेतकरी मित्रांनो, जो मधला गॅप आहे चाळीस आणि ते समजा तीस ते पस्तीस गॅप आहे मित्रांनो. आपली तुरीची लागवड जवळजवळ सहा फुटावर लागवड आहे. आज फट्टी मिळालेली पूर्ण आणि त्याच्यात तुम्ही पाहू शकता शेंडे छाटणीमुळं आपल्याला झाडासाठी तुरीसाठी कसा रिझल्ट भेटलेला आहे. तर पूर्ण पूर्ण झाडांना असा डेरा मारलेला आहे आणि खोड पण खाली मजबूत बनलेलं आहे आणि ढिशा पण जास्त झाडानं केलेले आहे. आणि तुम्ही मधात पाहू शकता इकडं पूर्ण तूर आतमध्ये पूर्ण फट्टी झाकलेली. तर आपण शेंडे छाटणी केलेली मित्रांनो आणि हे जी आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार चालू आहे, तर याच्यामध्ये ही पूर्ण शेंडे छाटणी केलेली आपण ही तासं पाहतो. तर त्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपला पहिला रिझल्ट भेटलेला आहे आपल्याला, आपण जी शेंडे छाटणी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता जी आपण नवीन चाली केलेली आहे ऐंशी ते नव्वद दिवसानंतर, तर आपण ती पल त्या साईडपासून इकडे चाली केलेली आणि आत्ता ही इकडं ही शेंडे छाटणी राहिलेली, तर आपल्याला लांबूनच दिसतं. तर ही जी वरची आगरी आलेली, तर आपल्याला जवळजवळ दीड ते दोन इंच, आपल्याला जास्त ही छाटाची नाही, दीड ते दोन इंच इथून कट झाली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो काही काही काय करतात साईडनं पण शेंडे छाटणी करतात ह्या प्रकारे, तर आपल्याला तशी करायची नाही. तर शेतकरी मित्रांनो ही जे शेंडा वाढलेला आहे त्या तुम्ही इकडं पण पाहू शकता कशा प्रकारे वरती शेंडा वाढलेला आहे. तर असं जो हे जो शेंडा वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला फक्त हाच कट करायचा आहे. दीड ते दोन इंच, दोन इंच पण जास्त होतो, एक ते दीड इंच आपल्याला असा शेंडा कट करायचा आहे. आणि आपण जास्त हातानं काही हे काम करू शकत नाही, तर त्यासाठी आपण मशीन पण आणलेलं आहे. आणि याच्या अगोदर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, आपण ते व्हिडिओ यूट्यूबवरती टाकला होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आणि काय करायचं माहिती आहे का, आता ही जी साईडचे फांद्याचे मधात फट्टी झालेली आहे, याला आपल्याला अजिबात या साईडच्याला कोणताही शेंडा आपल्याला कट करायचा नाही. आपल्याला फक्त कट करायचं कोणता आहे, वरचा, हे साईडचा पूर्ण आपल्याला वरचा कट करायचा आहे. किंवा आता हा गेलेला आहे डायरेक्ट, फक्त हाच कट करायचा आहे. तुम्ही साईडला कोणताही शेंडा कट करू नका कोणत्याही फांदीचा, जेणेकरून ही फांदीची वाढ खुटं नाही. तर आपल्याला ही फांदी वाढली पाहिजे.
जितकी फांदी वाढून आपल्या तुरीच्या झाडाला पूर्णतः शेंगा चांगल्या लागतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण तुम्हाला ते मशीन पण दाखवणार आहोत. आपण ते मशीन पण दाखवलेलं आहे कसं जोडायचं आणि कसा शेंडा शेंडा छाटायचा आहे आपण ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे यंत्र आहे हे टाकीवरती चालतं आणि सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे हे कशा प्रकारे मार्केटमध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतं आणि टाकीवरती चालतं शेतकरी मित्रांनो. तर आपण याला आता जोडून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला इतकी स्पीड असते, याला इथं आपल्या हातामध्ये बटन आहे चाली बंद करायला आणि हे त्याचं आपल्याला एक आपली सेफ्टी म्हणून एखादं काही गाडी आपलं पानं गिणं उडू नये म्हणून याला ताडतात किंवा एखादी बिटणी सटली तर ही पण खाली इकडं ताडून खाली पडते. तर हे एक सेफ्टी, इथं मोटर आहे आणि हा आपला आरी पाणी, तर हा पूर्ण एकदम जंतर आहे. तर शक्यतो अंतरानंच आपली जी कटिंग करायची आपल्याला, आपण सुरक्षा कशी राहील ह्या हिशोबाने आपल्याला वापरायचं आहे. तर याला इतकी स्पीड आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता भरपूर स्पीड याला. आणि आणला तर आपला तुरीचं जे शेंडा आहे एकदम फास्ट जशी कटून बाजूला. तर आपण याला आता चाली करणार आहोत. तर कशा